एवढं सगळं असताना राग का येणार नाही अध्यक्ष महोदय? वर्षामागं वर्षे गेले, जरांगे पाटलांनी उपोषण केलं. उपोषण केल्यावर एक समिती नेमली, समितीला पुरावे सापडले आणि ते पुरावे जास्त सापडले म्हणूनही तुम्ही बोंबलताय. मग तुमच्या मनात नेमकं काय मला समजत नाही. मी कधी जातीगीतीवर बोलावं नाही असं आयुष्यात मी ठरवलं होतं का आपण ह्या जाती धर्माच्या भानगडीत कधीच पडायचं नाही, कारण माझ्यासोबत असणारा दिव्यांग हा सगळ्या जातीचा आहे. अनाथालय आम्ही 1% आरक्षण मिळवून दिलं, त्याचीही जात मला अजून माहीत नाही, त्याच्यासाठी आम्ही गुन्हे दाखल करून घेतले. आता गायकवाड समितीचं आयोगाचं तुम्ही आकडेवारी सगळ्यांना वाचून दाखवली आणि मग समाजामध्ये आपण पाहतोय 8 मराठे मुख्यमंत्री झाले किंवा 18, 50, 60, 200 आमदार जर मराठ्याचे खासदार आहे, तर माझं असं म्हणणं आहे ते जात सुखी झाली अशी कोणी म्हणत असेल तर मग कसं होणार आहे?